अशा लाल मातीत जन्मास यावे जिचा रंग रक्तास दे चेतना. इथं नांदते संस्कृती भारताची, घरातून दारात वृंदावना.
जेव्हा आंबोली गर्द धुक्यात बुडालेली असते तेव्हा माझा आत्मा ढग होऊन तरंगत असतो. मी नसतो व्याकरण शिकवणारा प्राध्यापक किंवा नवे सिद्धांत मांडणारा प्रबंधकार. वैज्ञानिक कविवर्य डॉक्टर वसंत सावंत यांच्या या ओळीत तळकोकणातील निसर्ग आणि या निसर्गाच्या प्रेमात डुंबून गेलेल्या मानवी हृदयाचं वर्णन आहे. अकरा एप्रिलला त्यांच्या जयंतीनिमित्त लाल मातीतल्या या परिसरूपी प्रेरणास्रोताचा घेतलेला आढावा.
मोती तलावाच्या काठावरून जनरल जगन्नाथराव भोसले शिवउद्यानाकडे जात असताना श्रीमंत शिवरामराजे भोसले यांच्या पुतळ्याशेजारील पुलावर एक पाटी वाचनात येते. त्यावर कविवर्य डॉक्टर वसंत सावंत पादचारी मार्ग असा नामोल्लेख दिसतो. कवी केशवसुत कट्ट्यावरील तुतारीच्या मागील बाजूस असलेली तुझी उदासी मजला ग्रासी, मी भ्रमतो माझ्याशी, तुझ्या परी मन करी झपूजी पागल रंग नभाशी, जळावर जळ करीते झुळझुळू तरंग सरके काठा, वाटे परिती झाड लागते जिथे थांबती वाटा, लोक सांगती इथे बसून तू लिहिली संध्याकाळ, मृत आशांच्या चितेवरील तव पिशाच रानोमाळ, भ्रमत फिरे मी शोषित भृंगा, स्तब्ध मुक्या झाडाशी काठतळ्याचा, झाड उभे की तू क्षितिजी आकाशी. ही कविता कवी केशव सुतांसाठी लिहिणारे कविवर्य डॉक्टर वसंत सावंत. गतवर्षी दैनिक कोकणसादच्या माध्यमातून जागर कोकणच्या साहित्य रत्नांचा ही विशेष मालिका सुरू करण्यात आली होती. या अंतर्गत साहित्य क्षेत्रात योगदान देणारे साहित्यिक, साहित्यप्रेमी यांच्या मुलाखती या सदरात घेण्यात आल्या. या विशेष मालिकेच्या माध्यमातून साहित्य अकादमी पुरस्कारप्राप्त ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक प्रवीण बांदेकर, कवी अजय कांडर, वीरधवल परब, डॉक्टर गोविंद काजरेकर, मालवणी कवी दादा मडकईकर, इतिहास अभ्यासक डॉक्टर जी ए बुवा आदींपासून लेखक कवी महेश केळुसकर यांच्यापर्यंतच्या चाळीसहून अधिक मुलाखती घेण्यात आल्या. कोकणच्या लाल मातीतील बहुतांश साहित्य रत्नांपर्यंत आम्ही पोहोचलो. यावेळी प्रत्येकाच्या तोंडून ऐकायला मिळालेलं नाव म्हणजे कविवर्य डॉक्टर वसंत सावंत. कोकणच्या लाल मातीच्या सौंदर्यावर कविता करणाऱ्या सावंत सरांचा जन्म अकरा एप्रिल एकोणीसशे पस्तीसला सांगुळवाडी येथील शेतकरी कुटुंबात झाला. त्यांचं बालपण आणि प्राथमिक शिक्षण फोंडा इथं झालं.
महाविद्यालयीन शिक्षणासाठी ते मुंबईला गेले असता प्राध्यापक रमेश तेंडुलकर, प्राध्यापक अनंत काणेकर, प्राध्यापक डॉक्टर स ग मालशे यांसारखे काव्यप्रतिभा फुलवणारे प्राध्यापक गुरु म्हणून त्यांना लाभले. रेल्वेमध्ये कारकुनी करत असतानाच त्यांनी महाविद्यालयीन शिक्षण सुरू ठेवलं. मराठी साहित्यातील सुप्रसिद्ध कवी म्हणून त्यांची तेव्हाच्या रत्नागिरी आणि आताच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात ओळख होती. प्रवास वर्णन एक वाङ्मय प्रकार या विषयात त्यांनी पीएच डी पदवी प्राप्त केली. एकोणीसशे त्रेसष्ट पासून सावंतवाडी येथील पंचम खेमराज महाविद्यालयात निवृत्तीपर्यंत मराठी विषयाचे अध्यापक म्हणून ते कार्यरत राहिले. सावंतवाडी संस्थानचे राजेसाहेब शिवरामराजे भोसले यांनी स्वतः सरांना या ठिकाणी बोलावून घेतलं होतं. तेव्हापासून प्राध्यापक म्हणून ते या महाविद्यालयात कार्यरत होते. राणी पार्वती देवी हायस्कूल ज्युनियर कॉलेजशी देखील त्यांचं नातं होतं. मोती तलावाचा काठ आरपीडीच्या डोलकाटीवर बसून सरांनी अनेक कविता लिहिल्या. वाचन लेखनासह व्यक्त होण्यासाठी त्यांनी अनेकांना प्रेरित केलं. त्यांनी सुरू केलेल्या कोजागिरी कवी संमेलनातून कोकणातील अनेक नामवंत साहित्यिक उदयास आले. स्वस्तिक हा त्यांचा पहिला कविता संग्रह, नंतर उगवाई, देवराई, माझ्या दारातले सोनचाफ्याचे झाड, सागरेश्वर काव्यसंग्रह प्रकाशित झाले. वसा हे त्यांचं खंडकाव्य प्रसिद्ध आहे. प्रवास वर्णन एक वाङ्मय प्रकार हा त्यांचा समीक्षा ग्रंथ महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळानं प्रकाशित केला. प्रवास वर्णन या साहित्य प्रकाराची चर्चा करणारा मराठीतील हा पहिलाच ग्रंथ आहे. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सावंतवाडीतील कवी केशवसुत स्मारकाजवळ जाणाऱ्या मार्गाला कविवर्य डॉक्टर वसंत सावंत मार्ग असं नाव देण्यात आलंय. या केशवसुत कट्ट्यावर बैल, सुंदरवाडी उर्फ सावंतवाडी, जेव्हा झाड गात बसते या कविता त्यांच्या सुंदरवाडीतील वास्तव्याची जाणीव करून देतात. डॉक्टर वसंत सावंत यांनी निसर्ग, अध्यात्म यावरही काव्यलेखन केलंय. अध्यापनाचं कार्य करत असताना त्यांनी आपले साहित्यिक कार्य देखील तेवढ्याच जोमानं सुरू ठेवलं. एकोणीसशे बहात्तर साली त्यांनी दक्षिण रत्नागिरी साहित्य संघ स्थापन केला. या साहित्य संघामार्फत कोजागिरी संमेलन भरवण्यास सुरुवात केली. हे कोजागिरी साहित्य संमेलन आजतागायत सुरू आहे. या संमेलनाला त्यांनी राज्यातील अनेक दिग्गज कवींना निमंत्रित केलं. सरांमुळे अनेक नवसाहित्यिकांना संजीवनी मिळाली. निसर्ग, अध्यात्म, भावभावनांप्रमाणेच आज तुकाराम असता तर त्यालाही दुरुस्त केले असते या कवितेतून त्यांनी आपला परखडपणा सिद्ध केलाय. तसेच अशा लाल मातीत जन्मास यावे जिचा रंग रक्तास दे चेतना, इथं नांदते संस्कृती भारताची घरातून दारात वृंदावना,
अशा शब्दात कोकणची महती, लाल मातीची थोरवी कविवर्य डॉक्टर वसंत सावंत सरांनी सांगितली आहे. कोकणची लोककला, ग्रामीण, शहरी, कृषी संस्कृती, रूढी परंपरा, गुरढोरं, निसर्ग वाङ्मयातून मांडलेत. आज कोकणच्या साहित्य विश्वाचा विचार करत असताना कविवर्य डॉक्टर वसंत सावंत यांचा फोंड्यापासून बांद्यापर्यंतच्या वाङ्मय निर्मितीला प्रेरणा देणारे परीस म्हणूनच उल्लेख करावा लागेल. जयंती दिनी टीम कोकणसाद लाईव्हकडून विनम्र अभिवादन. विनायक गावस, कोकणसाद live, Sawantwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.